राज्याचे मंत्री गिरीश महाजन आणि भाजपचे महत्त्वपूर्ण नेते मानले जाणारे गिरीश महाजन यांच्याबाबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी एक वक्तव्य केलं. एका I S अधिकाऱ्याशी संबंध असल्याचं, गिरीश महाजनशी असल्याचं संबंध जोडले आणि थेट या संदर्भात भाजपच्या वतीने जळगाव जिल्ह्यात ठिकठिकाणी निषेध नोंदवला जात आहे. मात्र यातील महत्त्वपूर्ण एकनाथ खडसे यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देत, मी या संदर्भात गिरीश महाजनबाबत वक्तव्य केलेलं नाही, एका पत्रकाराचा हवाला देत हे वक्तव्य या ठिकाणी गिरीश महाजन संदर्भात एकनाथ खडसेंनी केलं असल्याचं एकनाथ खडसेंनी प्रतिक्रिया देत प्रसारमाध्यमांना दिली. तर या संदर्भात या वक्तव्याचा निषेध, एकनाथ खडसेंच्या वक्तव्याचा निषेध रावेर, बोदवड आणि मुक्ताईनगरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी नोंदवलेला आहे. आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बोदवड शहरामध्ये भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी थेट एकनाथ खडसे यांच्या प्रतिमेस या ठिकाणी निषेध नोंदवला आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी बोदवड शहरातील महत्त्वपूर्ण चौकात मोठ्या प्रमाणात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घोषणा दिल्या. तर रावेरमध्ये देखील आज मुख्य शहरातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात शहरातून रॅली काढत या ठिकाणी राष्ट्रवादी नेते एकनाथ खडसे यांचा निषेध मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत केला. तर प्रशासनाला या ठिकाणी निवेदन देत हा निषेध नोंदवला. या ठिकाणी एकनाथ खडसे यांनी अशा प्रकारे वक्तव्य गिरीश महाजन संदर्भात करू नये असा थेट इशारा या ठिकाणी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आंदोलनादरम्यान केला. तर मुक्ताईनगर शहरात देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन या घटनेचा निषेध नोंदवलेला आहे आणि या संदर्भात अशक्यप्राय वक्तव्य एकनाथ खडसेंनी थांबवावं अशा स्वरूपात कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घोषणाबाजी करत आंदोलन केलं आणि गिरीश महाजनांच्या समर्थनार्थ या ठिकाणी बोदवड शहर, मुक्ताईनगर शहर, रावेर शहर अशा ठिकठिकाणी हे आंदोलन करत एकनाथ खडसे यांनी जे वक्तव्य केलं त्या घटनेचा निषेध या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे. तर जळगाव जिल्ह्यातील ठिकठिकाणी आज भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील आक्रमक झाल्याचं चित्र या निमित्त पाहायला मिळतंय. मात्र आता एकंदरीत या वक्तव्यावर संदर्भात आता पाहणं हे महत्त्वाचं आहे की मंत्री गिरीश महाजन यांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया देत म्हटलं आहे की आता या संदर्भात आपण पुढे पाहू अशा स्वरूपाचं व संदर्भात मंत्री गिरीश महाजन यांनी देखील एक प्रकारे एकनाथ खडसे यांना इशारा दिल्याचं चित्र निर्माण झालं आहे. सध्या तरी हे चित्र मात्र जिल्ह्यात जे वातावरण खडसे आणि गिरीश महाजन संदर्भात पेटलेलं होतं हे सध्या विजताना दिसत नाही असं चित्र निर्माण झालेलं आहे.